लोकसभा निवडणुकीनंतर केंद्रातील एनडीए सरकारनं शेतकऱ्यांसाठी महत्त्वपूर्ण निर्णय घेतलाय. चौदा पिकांची एम एस पी म्हणजेच किमान आधारभूत किंमत वाढवण्याचा निर्णय मंत्रिमंडळ बैठकीत घेण्यात आलाय. या निर्णयामुळे देशभरातील शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळालाय. लोकसभा निवडणुकीनंतर केंद्रातील एनडीए सरकारनं शेतकऱ्यांसाठी अनेक महत्त्वपूर्ण निर्णय घेतले आहेत. पीएम किसान योजनेचा हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा करण्याचा निर्णय मंगळवारी घेतला. त्यानुसार पात्र शेतकऱ्यांच्या खात्यावर रक्कम जमा होत आहे. त्यानंतर मंत्रिमंडळाच्या बैठकीत चौदा पिकांची एम एस पी म्हणजेच किमान आधारभूत किंमत वाढवण्याचाही निर्णय घेण्यात आलाय. त्यामध्ये धान्यावर एकशे सतरा रुपये वाढवून आता दोन हजार तीनशे रुपये प्रति क्विंटल किमान किंमत करण्यात आली आहे. धान्याची एम एस पी मागील वर्षाच्या तुलनेत एकशे सतरा रुपये जास्त आहे. तुरीची एम एस पी सात हजार पाचशे पन्नास रुपये प्रति क्विंटल असेल, जी मागील वर्षाच्या तुलनेत पाचशे पन्नास रुपये जास्त आहे. उडदाची एम एस पी सात हजार चारशे रुपये प्रति क्विंटल असेल, जी मागील वर्षाच्या तुलनेत चारशे पन्नास रुपये जास्त आहे. तसंच मुगाची एम एस पी आठ हजार सहाशे ब्याऐंशी रुपये प्रति क्विंटल असेल, जी मागील वर्षाच्या तुलनेत एकशे चोवीस रुपये जास्त आहे. कापसाची नवीन एम एस पी सात हजार एकशे एकवीस असेल, तर त्याच्या इतर वर्गासाठी नवीन एम एस पी सात हजार पाचशे एकवीस रुपये असेल, जी पूर्वीपेक्षा पाचशे एक रुपये जास्त आहे. भुईमुगाची एम एस पी सहा हजार सातशे त्र्याऐंशी रुपये प्रति क्विंटल असेल, जी मागील वर्षापेक्षा चारशे सहा रुपये जास्त आहे. तर ज्वारीची एम एस पी तीन हजार तीनशे एकाहत्तर रुपये प्रति क्विंटल असेल, जी मागील वर्षापेक्षा एकशे एक्क्याण्णव रुपये जास्त आहे. एकूण चौदा पिकांची एम एस पी वाढवल्यामुळं शेतकऱ्यांच्या हातात जादा रक्कम येणार असल्यानं देशभरातील शेतकऱ्यांना दिलासा मिळाला आहे.